फुले चित्रपटातील दृश्यावर ब्राह्मण महासंघाचा आक्षेप, समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. अनंत महादेवन दिग्दर्शित फुले हा चित्रपट 11 एप्रिल 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. पण हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी प्रतीक गांधी आणि पत्रलेखा यांच्या या चित्रपटावर संकटाचे धग दाटून आले आहेत. राज्यातील ब्राह्मण महासंघाने या चित्रपटातील काही दृश्यांवर आक्षेप घेतलाय. ब्राह्मण संघटनांकडून पोलीस आणि सेन्सॉर बोर्डाला पत्राद्वारे फुले चित्रपटात दाखवण्यात आले आणि ब्राह्मण समाजाची बदनामी करणारी दृश्य हटवून हा चित्रपट प्रदर्शित करावा अशी मागणी करण्यात आली. आता यावर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी भाष्य केले. छगन भुजबळ यांनी म्हटलंय की मला त्याची काही कल्पना नाही. संपूर्ण देशात महात्मा फुले यांचा हिंदी चित्रपट दाखवण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे, याचा मला आनंद आहे. यापूर्वी सत्यशोधक चित्रपट आला होता, तसेच आचार्य अत्रे यांनी देखील एक चित्रपट काढला होता आणि त्याला भारत सरकारचे एक पारितोषिक मिळालं होतं. या चित्रपटात काय दाखवलं आहे याची मला कल्पना नाही, परंतु चित्रपटात काय दाखवलं आहे ते पाहिलं पाहिजे. आता प्रश्न राहिला त्याच्यात ब्राह्मणांना कसं दाखवलं, काय दाखवलं. महात्मा फुलेंनी दलितांना जवळ घेण्याचं काम केलं, विशेषतः मुलींना शिक्षणासाठी शाळा काढल्या आणि त्यावेळी ब्राह्मणांनी जसा विरोध केला तसा आमच्या बहुजन समाजाने सुद्धा प्रचंड विरोध केला. त्यावेळी अंधश्रद्धा होती आणि ते कर्मठ ब्राह्मण होते, पण त्याचवेळी महात्मा फुलेंनी शाळा काढली. ती प्रथम भिडे ब्राह्मणवाड्यामध्ये होती असंही त्यांनी म्हटलं आहे.
एक आनंदाची गोष्ट आहे की महात्मा फुलांचा हिंदीमध्ये चित्रपट संपूर्ण देशामध्ये दाखविण्यासाठी निर्माण केला गेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.